अंबाजोगाई शहर व तालुक्यातील असंख्य कुटुंबीय हे वंध्यत्वाच्या कारणानं त्रस्त आहेत. अनेक वेळा उपचार करूनही गर्भधारणा होत नाही. यामुळं दोन्हीकडील कुटुंबीय हे वैफल्यग्रस्त होतं आणि त्यातून वेगवेगळ्या घटनांना सामोरं जावं लागतं. अशा दुःखी व निराशाग्रस्त दाम्पत्यासाठी छत्रपती संभाजीनगर येथील नामांकित व प्रसिद्ध असलेल्या सिमार समर्थ I V F व टेस्ट ट्यूब बेबी सेंटरच्या शाखेची सुरुवात अंबाजोगाई शहरात येत्या एक फेब्रुवारीपासून होत आहे. आज रविवार दिनांक सव्वीस जानेवारी रोजी मोफतपणे वंध्यत्व तपासणी शिबिर व मान्यवरांचं मार्गदर्शन या ठिकाणी पार पडलं. शहरातील प्रसिद्ध असे स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर अनिल भुतडा यांच्या भुतडा हॉस्पिटल या ठिकाणी सिमार समर्थ I V F सेंटरची सुरुवात होत आहे. अंबाजोगाई शहरातील पाच स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टरांनी एकत्र येऊन ही सेवा देण्याचा संकल्प केला आहे, ज्यामध्ये doctor Anil Bhutada, doctor Sunil Jadhav, doctor सारिकाताई उद्धव शिंदे, doctor सुनीताताई गणेश तोंडगे व डॉक्टर दीपक पाटील यांचा समावेश आहे. अंबानगरीतील सर्व सुविधानिशी व परिपूर्ण असलेलं हे I V F centre असणार आहे. आज मोफत वंध्यत्व तपासणी शिबिराचं उद्घाटन I M A अंबाजोगाईचे अध्यक्ष डॉक्टर नवनाथ घुगे यांच्या हस्ते शुभ हस्ते पार पडला. यावेळी छत्रपती संभाजीनगर येथील doctor Nilesh Lomte, doctor Rahul Dhakade, doctor Prasad Kulkarni, doctor Rajashritai Dhakade, doctor Nilesh Toshniwal, Ramakant Mane, doctor Uddhav Shinde यांच्यासह आयोजक डॉक्टर अनिल भुतडा व डॉक्टर दीपक पाटील, डॉक्टर सारिकाताई शिंदे, डॉक्टर सुनीताताई तोंडगे, डॉक्टर गणेश तोंडगे यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. उद्घाटन झाल्यानंतर डॉक्टर नवनाथ घुगे, डॉक्टर निलेश लोमटे व डॉक्टर राहुल धाकडे यांनी या उपक्रमाला शुभेच्छा दिल्या. तर उपस्थितांचं स्वागत आणि आभार प्रदर्शन डॉक्टर अनिल भुतडा व डॉक्टर दीपक पाटील यांनी केलं. या शिबिरास अंबाजोगाई तालुका व इतर ठिकाणाहून अनेक दाम्पत्य उपस्थित होते. शिबिराच्या यशस्वीतेसाठी सचिन गौरशेटे, कैलास मंगे व भुतडा हॉस्पिटलचे सर्व कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. वार्ता न्यूज करिता परमेश्वर गित्तेसह संभाजी मस्के, अंबाजोगाई, जिल्हा बीड.
कोण देईल आणि कोण घेईल.
जाधव सर मिसिंग दिसायले.
सुमित, आपण निघू. गडबड आहे.
नमस्कार, मी डॉक्टर नवनाथ घुगे, मधुमेह व हृदयरोग तज्ज्ञ तसेच प्रेसिडेंट I M A Ambejogai. सर्वप्रथम आपल्या सर्वांना आजच्या प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण समर्थ I V F सेंटरच्या वतीने भव्य मोफत वंध्यत्व निवारण उपचार शिबिराच्या आयोजनाप्रसंगी आपण सर्वजण उपस्थित आहात. या शिबिराचं औचित्य असं आहे की येत्या एक फेब्रुवारी रोजी आपल्या शहरातील पाच नामांकित तज्ज्ञ doctor doctor Anil Bhutada, doctor Sunil Jadhav, doctor Sarika Shinde, doctor Sunita Tondge आणि डॉक्टर दीपक पाटील या तज्ज्ञ निष्णात स्त्री रोग तज्ज्ञ यांनी मिळून एक समर्थ I V F centre ची एक शाखा इथे आपल्या अंबेजोगाईमध्ये आपल्या सर्व परिसरासाठी ते येत्या एक फेब्रुवारीला चालू करत आहेत. त्याच्या निमित्ताने आज हा भव्य मोफत वंध्यत्व निवारणाच्या संबंधित असा एक कॅम्प आयोजित केलेला आहे. सर्वप्रथम या कॅम्पसाठी पण मी खूप खूप शुभेच्छा देतो. आपल्या अंबेजोगाई शहराच्या वैद्यकीय सेवेमध्ये एक फार मोठं वैभवाची एक भर पडत आहे. वंध्यत्व असणे, कुटुंबाला मूलबाळ नसणे याचं जे दुःख असतं तर तेच कुटुंब समजू शकतं. त्या दुःखावर मात करण्यासाठी जगातलं अतिशय प्रसिद्ध आणि प्रगत तंत्रज्ञान घेऊन ही पाच निष्णात तज्ज्ञ मंडळी आपल्या शहरासाठी समर्थ I V F centre नावाने इथे एक शाखा चालू करत आहेत. सर्वप्रथम या त्यांच्या उपक्रमाला president of I M A Ambejogai या नात्याने मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यांच्या पुढील कार्यासाठी पण खूप शुभेच्छा देतो. खरोखरच ही अत्यंत काळाची गरज आहे की वंध्यत्व असणे किंवा एखाद्या कपलला किंवा कुटुंबामध्ये बाळ नसणे हे खरोखरच अतिशय वाईट आणि दुःखाची गोष्ट असते. त्याच्यावर मात करण्यासाठी आजकाल वाढतं प्रदूषण असेल, वाढतं वय असेल, लग्नाचं वाढतं वय असेल, अशा अनेक कारणांमुळं, व्यायामाचा अभाव असेल, या सगळ्या कारणांमुळे वंध्यत्वाचं प्रमाण किंवा मूल न होण्याचं प्रमाण अतिशय झपाट्यानं वाढत आहे. याच्यावर मात करण्यासाठी आणि प्रगत तंत्रज्ञान वापरून अगदी सुखकर रीतीने बाळ व्हावं त्या कुटुंबाला किंवा त्या जोडप्याला, याच्यासाठी हे सर्व पाच तज्ज्ञ डॉक्टर भविष्यामध्ये आपल्या परिसरामध्ये काम करणार आहेत. याला साथ देण्यासाठी I V F centre जे आहे छत्रपती संभाजीनगरचं, ते त्यांना खंबीरपणे डॉक्टर लड्डा असतील, त्यांचं पूर्ण टीम असेल, हे यांना मदत करणार आहेत. आणि खरोखरच ही आपल्या वैद्यकीय क्षेत्रात एक मानाचा तुळा म्हणायला हरकत नाही आहे. ऑलरेडी अंबेजोगाई शहरामध्ये I V F centre आहेत, पण हे एक अतिशय प्रगत आणि नवीन तंत्रज्ञानयुक्त हे असं सेंटर असणार आहे, ज्याच्यामुळे असंख्य कुटुंबांना याचा नक्कीच लाभ होणार आहे आणि आई बाबा बनण्याचं त्यांचं स्वप्न नक्कीच ते पुरे करणार आहेत. परत एकदा या क्षणी मी या पूर्ण पाची जणांचा हा जो नवीन उपक्रम आहे Samarth I V F test tube baby centre या पूर्ण उपक्रमाला मी माझ्या वतीने, आमच्या कुटुंबियाच्या वतीने, आमच्या सर्व अंबाजोगाई येथील डॉक्टरांच्या वतीने, इंडियन मेडिकल असोसिएशनच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो आणि आम्ही त्यांना कुठेही जेव्हाही तज्ज्ञ म्हणून त्यांना गरज पडेल तेव्हा आम्ही त्यांच्या सेवेसाठी अहोरात्र हजर राहू अशी या प्रसंगी ग्वाही देतो. धन्यवाद.
नमस्कार, मी डॉक्टर निलेश लोमटे, एंडोक्रायनॉलॉजिस्ट. आजच्या ह्या धावपळीच्या जीवनामध्ये आणि स्ट्रेसच्या जीवनामध्ये इन्फर्टिलिटीचं प्रमाण बरंचसं वाढत आहे. सद्यस्थितीमध्ये वीस ते तीस टक्के स्त्रियामध्ये प्रेग्नन्सीमध्ये प्रॉब्लेम येत आहेत आणि त्या प्रॉब्लेम करिता किंवा त्या प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याकरिता इन्फर्टिलिटी सेंटरची मदत होते. तर आता अंबाजोगाई येथे एक अ, समर्थ इन्फर्टिलिटी सेंटरची ब्रँच ओपन होत आहे. तर या ओपनिंगसाठी आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा, पूर्ण टीमला शुभेच्छा आणि धन्यवाद.
नमस्कार, मी डॉक्टर राहुल धाकडे, चेस्ट फिजिशियन, अंबाजोगाई. आज या ठिकाणी अंबाजोगाई येथे समर्थ I V F सेंटरचं सतरावी शाखेचा शुभारंभ अंबाजोगाई येथील भुतडा हॉस्पिटल या ठिकाणी होत आहे. या ठिकाणी या I V F सेंटरमध्ये डॉक्टर अनिल भुतडा, डॉक्टर सारिका शिंदे, डॉक्टर सुनीता तोंडगे, डॉक्टर सुनील जाधव आणि डॉक्टर दीपक पाटील या पाच जणांनी मिळून या ठिकाणी वंध्यत्व निवारणाची अ, उपचार पद्धती या ठिकाणी सुरू केलेली आहे. आजच्या या धावपळीच्या जगामध्ये आज खूप मोठ्या प्रमाणामध्ये मूलबाळ न होण्याचं प्रमाण वाढलेलं आहे. त्याची बरीच कारणे आहेत, पण सर्व अत्याधुनिक सुविधा या ठिकाणी अंबाजोगाईसारख्या ठिकाणी उपलब्ध करून त्यांनी या ठिकाणी स्त्री बीज आणि पुरुष बीज शरीराबाहेर यांचा संगम घडवून आणून त्या दाम्पत्याला मुलाबाळाचा आनंद देण्याचा आणि त्यांचं ब- जीवन सुखी करण्यासाठीच हे सेंटर या ठिकाणी आज सुरू होत आहे. तर या प्रसंगी आमच्या दाम्पत्याकडून डॉक्टर या समर्थ आयुष सेंटरला हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, मी डॉक्टर अनिल भुतडा, भुतडा हॉस्पिटल, अंबाजोगाई. आम्ही सर्वांना प्र सर्वप्रथम स- शहात्तराव्या प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. सीमार सर्व समर्थ I V F Sambhajinagar यांची शाखा आम्ही अंबाजोगाई येथे एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सुरू करत आहोत. त्यानिमित्त आयोजित आज वंध्यत्व निवारण शिबिर शिबिरासाठी अं, ज्या सर्व जोडप्यांनी लाभ घेतला व जे स- सर्व इथं हजर राहिले अं, त्यांचे मी पहिलं प्रथमतः विशेष आभार मानतो. तसेच ह्या इत- अ, संभाजीनगर येथून आलेले डॉक्टर आतिश लड्डा, डॉक्टर हर्षलता लड्डा व डॉक्टर मनीषा लड्डा या तिघा तिघही हे I V F consultant आहेत व तिघांनी औरंगाबादून इथपर्यंत आपल्या अंबाजोगाई परिसरातील अ, वंध्यत्व जोडप्यांना जो मार्गदर्शन देण्यासाठी इथं येण्याचं त्यांनी प्रय अ, प- कष्ट घेतले, त्यासाठी मी त्यांचेही आभार मानतो. त्याप्रमाणे इथून पुढे एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पासून मी डॉक्टर दीपक पाटील, डॉक्टर सारिका शिंदे, डॉक्टर सुनीता तोंडगे व डॉक्टर सुनील जाधव हे पाचही आम्ही स्त्रीरोग तज्ज्ञ अ, ह्या ही शाखा आम्ही चालवणार आहोत व त्यासाठी आपल्याला संभाजीनगर समर्थ I V एफचं मार्गदर्शन अ, वेळोवेळी मिळणार आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण I V F हे नवीन अत्यंत तंत्रज्ञान नवीन युक्त हे आपण इथं सुरू करत आहोत. त्याचा सर्वांनी लाभ घ्यावा अ, आवाहन करतो.
नमस्कार, मी डॉक्टर दीपक पाटील, पाटील हॉस्पिटल, मंगळवार पेठ, अंबाजोगाई. आपल्या सर्वांचे धन्यवाद देतो की सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी जे वंध्यत्व निवारण अ, शिबिर आयोजित केलेल्यामध्ये आपण रिस्पॉन्स दिलात, त्याबद्दल आपल्या सर्वांचे खूप खूप आभार. व एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पासून आपल्या अंबेजोगाईमध्ये सिमार समर्थ I V F यांची लेवल टू सेंटर किंवा टेस्ट ट्यूब बेबी सेंटर आपण चालू करत आहोत. तरी आपण या सेंटरचा उपभोग घ्यावा व ज्या जोडप्यांना मुलबाळ होण्यासाठी अडचण येत आहे किंवा ज्यांनी प्रयत्न करूनही त्यांचं I you I किंवा I V F failure गेलेलं आहे, या लोकांनी अवश्य आमच्या सेंटरमध्ये यावे आणि त्यांनी भेट द्यावी व आमच्या अद्ययावत अ, सुविधांचा फायदा घेऊन त्यांचं आई बनण्याचं, वडील बनण्याचं स्वप्न हे पूर्ण करावं, हे आवाहन करतो. धन्यवाद.